राजूर फुलंब्री महामार्गाचे काम सध्या चालू असून रस्त्याच्या बाजूने नाली खोदकाम देखील चालू आहे. परंतु दाभाडी शिवारात नाली खोदकाम थातुरमातुर केल्याने नालीचे पाणी थेट शेतकऱ्यांच्या शेतात घुसून तलाव तयार झाला आहे. जवळपास बारा एकर जमीन नापीक होण्याच्या मार्गावर आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलने घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता संबंधित शेतकऱ्यांनी सांगितले की नाली कामासाठी तीन मोरिया इस्टिमेटमध्ये असताना गुत्तेदारांनी एकच मोरी टाकली, त्यामुळे पहिल्याच पावसात नालीतील पाणी जमिनीत उलथले. जमीन नापीक झाल्याने नुकसान गुत्तेदारांनी दा द्यावे, तसेच जमिनीतील पाणी तात्काळ हटवण्यात यावे, नसता उपोषण वेळप्रसंगी आत्महत्या करू असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. शेतकरी परमेश्वर टेकाळे, रवींद्र सोरमारे, सुंदरराव सोरमारे आदी शेतकरी यावेळी घटनास्थळी हजर होते. JAGRUT MAHARASHTRA NEWS, विठ्ठलराव गडवे, Jalna.
हो, तर या रोडचे जे अधिकारी आहे यांना मी
त्या या संदा
ते आले ते म्हणा, ते आले आणि पाहून गेले.
आत्ता हे इथं आले होते.
कोण कोण अधिकारी, काय नाव त्याचं?
जे कुमार सर म्हणते त्याला आणि एक एक सुशील म्हणून असे दोघं दोघं जण इथं आले होते.
हां
त्या दिवशी मी मुलाखत घेतली तर त्यां त्यांनी त्यांनी सांगितलं की एक दोन तासात येऊन इथं मोरे टाकून देतो.
हां त्यांना त्यांनी काय काय आश्वासन दिलं त्या बारेत काय सांगितलं?
नुसती अशी मल्लमपट्टी केली त्याने, इथून निघून गेले.
मोऱ्या टाकून देतो म्हणले का दुसरं काय?
नाही, नुसतं इथं मोरे टाकून दिले. समोरचं पाणी काढचा विषय नाही म्हणले, रस्त्यात मोरी टाकून देतो, पण मग या पाण्याचा प्रश्न आहे आपला, हे पाणी त्याने काढून द्यावं आपलं असं म्हणणं आहे.
ब- मोरे मोरे टाकणार आहे की इथं?
हा, इथं दोन मोरे टाकून देतो म्हणे, पण आपलं म्हणणं की यांनी हे पाणी पूर्णपणे काढून द्यावा.
म्हणले म्हणले
जसं वरून गावापासून आलं अडीच किलोमीटरहून जसं माझ्या शेतात येऊन थांबलं, तसं माझं म्हणणं आहे का हे पाणी माझ्या बी शेतातून खाली दुसरीकडे जावं.
नदीत नदीत जाते म्हणा
बरं, केव्हा केव्हा टाकणार आहे मोरे नेमकं ते काय?
आता त्या तेव्हा आठ दिवसापासून द्यायला सांगतो तर ते असंच म्हणते आम्हाला का उद्या टाकतो, दोन तासात टाकतो, दुपारी टाकतो, का असं असं सांगतो.
आज काय आश्वासन दिलं तुम्हाला? आज आश्वासन काय दिलं तुम्हाला कुमार साहेबांनी?
आता ते कुमार आला ते म्हणे अजून दोन तासांनी टाकून देतो म्हणे, मोरे टाकतो म्हणे इथून एवढ्या जाग्यात फक्त.
मग आज दोन तासानं काय टाकतो म्हणे?
पण दोन मोऱ्याच्या पुढे ते बोला नाही. ते म्हणलं का मी त्याला म्हणलं मग न्यूजला मुलाखत दे, तर तो बी ते त्या साहेबासोबत बोला नाही.
बरं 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 आता नेमकं किती जमीन आहे तुमची ह्या ठिकाणी?
आमची या ठिकाणी पुरी बारा एकर जमीन आहे, तर बारा एकर मधून आम्हाला एक एकरही पेरल्या जात नाही.
हां, तर म्हणजे बारापैकी एकही एकर समजा तुम्हाला पेरता येत नाही, पूर्ण नापीक होण्याची
नाही, पूर्ण नापीक आहे.
हां,
म्हणजे आमच्यावर दुष्काळच समजून घ्या, असं वल्ला दुष्काळ
बरं बरं मग यासाठी शा
बरं, कायमचं आहे म्हणा, कायमचं आहे म्हणा, पुढं पाणी नाही काढून.
सगळं आम्ही पाण्यातच आहे. आणि हे पण एक वर्षासाठी नाही, हा आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत हे पाणी निघू शकत नाही आमच्याकडून.
बरं, शासनाकडे काय मागणी करायला आपण या संदर्भात?
शासनाकडून फक्त एकच म्हणणं आहे का आमच्या शेतातलं पाणी तुम्ही काढून द्या, बस, आमचं दुसरं काहीच म्हणणं नाही.
हां, काढून द्या. आणि आपले हे, आणि जर समजा जर हे पेरणीचा कालावधी उरकला तर तुमची पेर झाली नाही तर मग याबाबत तुम्ही काय करणार?
ह्या बाबत आमची पेर झाली नाही. या लोकांनी पाणी जर नाही काढलं तर आमचं आपल्याला एकरी जेवढं उत्पन्न होतं तेवढं शासनानं या रोडवाल्या लोकांनी आम्हाला वर्षाला द्यावं.
हा, नाही नसता नसता उपोषणाला बसू म्हणा आम्ही रोडवर पुन्हा.
नाही तर मग आम्ही या रोडवर उपोषणला बसतो, नाहीतर माझ्या शेतात इजेचा खांबा आहे, या खांब्यावर चढून आत्महत्या करू आम्ही.
बरं.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.